कुठं पळतो कुठं पळतो रे? चल चल इकडं चल.
साहेब.
साहेब, आम्ही काय केले?
कळणच तुम्हाला काय केलं काय नाही. बस खाली, खाली बस नीट.
कशाला आणलं आम्हाला इथं?
कळन तुम्हाला, थांबा. काळे बोलव तुम्ही साहेबांना.
साहेब.
हा कळन तुम्हाला, थांबा. येते ना साहेब आता.
बरोबर साहेब, आम्ही काय नाही केलं खरंच.
सर, आसरू आणि बबन उचलले तर.
उचलले?
हो, रिमांडवर घेतले त्यांना.
गुड. चला.
ए सरकारी पलीकडं साहेब आलेत.
काय नाव रे तुझं?
माझं हसरू.
तुझं रे?
बोल ना पटकन.
बबन.
बर मोरे, त्या एक जणाला बाहेर घेऊन जा.
ठीक आहे सर. काय बघतोय? चल चल
साहेब, मी काय नाही केलं साहेब,
चल रे बाहेर,
बाहेर
अहो खरंच ना.
चल पटकन.
चल.
अहो मला नका नेऊ, अहो, अहो, अहो.
मला मला पण न्या ना.
ए गप.
बस खाली, याच्यावर बस ना. बस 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 बस.
नो.
काय नाव म्हणला तुझं?
आसरू आसरू कचरू वाघमारे.
आसरू. शेवंताचा मर्डर का केला?
सर नाही साहेब, आम्ही नाही केला.
एकदा विचारलेलं व्यवस्थित प्रश्नाची उत्तरं द्यायची.
हा साहेब.
आमचे मोरेन काळे अंग सुजवतील बरं.
साहेब आम्ही नाही केला मर्डर त्याचा.
खरं बोल काळे, ह्यांचे कपडे काढून ह्यांचा पार्श्वभाग शिकवावा
हा साहेब.
नाही साहेब, आम्ही नाही साहेब, आम्ही नाही साहेब, बबन नाही साहेब, आम्ही नाही साहेब.
लागेल. कुणी केला असेल मर्डर शेवंताचा?
आम्हाला नाही माहित साहेब.
तुला फासावर जायचं नसेल, आम्हाला त्याचं नाव सांग. कुणी मारलं शेवंताचा खून? कुणी केला?
नाही साहेब, आम्ही नाही केला साहेब, आम्ही नाही केलं.
शेव शेवंताच्या घराकडे कायला फिरत होते रे तुम्ही?
नाही साहेब, आम्ही तिकडे जेवायला गेलो साहेब. नाही साहेब, आम्ही नाही साहेब, आम्ही नाही केलं साहेब.
कुणी मारला शेवंताला?
आम्हाला नाही माहित साहेब. आम्हाला नाही माहित साहेब.
खरं खरं बोल, खरं बोल.
आम्हाला नाही माहित साहेब. आम्हाला नाही माहित साहेब.
कुणी केला मर्डर?
आम्हाला नाही माहित साहेब.
नाही माहीत. अरे घेऊन जायला.
चल रे, दाखवतो तुला पोलिसाचा हिसका, चल.
तुला कोणती घ्यायची?
घेऊ आय बी.
तुला?
तुम्ही सांगितली कोणती घेऊ आम्ही?
मी उशी घेत असतो.
तुला
I B.
आपण घेऊ आरसी.
ए एक हे आण रे, उशी आण बरं, एक पाण्याची बाटली आण, चकण्याला काहीतरी आण.
शेंगदाण घेऊ ना.
तुला काय घ्यायचं?
होता ना.
मला एक शेव आण.
लई भयंकर मर्डर झाला आपल्या गावात. फर्स्ट टाइम झाला एवढं मोठं मर्डर.
हा ना राव, वाईटच झालं ते. कोणी केलं असं?
तुमचा दात नव्हता ना.
तू काय बावड बिवड झाला काय?
हो तसं नाही ते, तुमचं तिथं वाजलं नव्हतं का माग, त्यामुळं म्हणलं असं तसं.
अरे त्याला लय देव झाले तेव्हाच मिटलं ते. बघ रे ते वेटर कमी आहे ना.
इथूनच आवाज देतो, अय वेटर चल रे लवकर.
या ना चकना सांगा ना.
चला चला.
चल, उभं राहायचं नीट, नीट उभं राहा.
काय नाव रे तुझं?
बोल ना.
बबन. बबन.
बबन. कायसाठी आला इथं?
हे घेऊन आल ते साहेब आम्हाला.
बस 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 खाली बस.
बस ना, कळत नाही का बस म्हटलेलं?
ब बसतो.
शेवंताला का मारलं रे?
हं.
आसरू ना तू?
नाही, ब बबन बबन हो.
बबन. शेवंताला का मारलंस?
मी नाही मारलं साहेब.
काय वाटतं तुला, कुणी मारलं असेल शेवंताला?
काय माहीत नाही साहेब, माहीत नाही.
हा, तुम्ही काय झक मारायला जात होते का तिच्या घरी?
अहो साहेब,
कशाला कशाला जात होते तिच्या घरी?
अहो अहो साहेब, साहेब आम्ही आम्ही टाइमपास करीत होतो.
काय काम होत तुमचा? काय टाइमपास करत होते? टाइम टाइम टाइमपास टाइमपासचा विषय आहे का तो? टाइम मर टाइमपाससाठी मर्डर करता का?
नाही हो साहेब, आम्ही नाही मारलं साहेब.
हरामखोर. घरी काय जात होते तिच्या?
नाही साहेब, नाही, आम्हाला खरंच नाही माहिती साहेब, खरंच नाही माहिती, आई शपथ नाही माहिती.
हा, कुणी मारलं मग तिला? माहित नाही तुला? कुणी मारलं असेल तिला मग?
कोणी नाही, मला नाही माहिती साहेब.
हा, तुझा तो मित्र काय नाव नमुना तो?
हा असू.
आसरू.
हा
आसरू म्हणला बबन रोज त्याच्या घरी जात होता. कशा जात होता तू घरी?
नाही साहेब, खोटं बोलतो साहेब, ते रोज नव्हतं जात मी.
तुला फासावर नाही जायचं ना?
नाही साहेब, साहेब मारलं का साहेब?
खरं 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 बोल,
खरं सांगतो साहेब, मी नाही मारलेला.
खरं खरं बोल.
नाही साहेब.
मोरे, आपले रिव्हॉल्वर घेऊन या.
हो साहेब, नाही खरं, मी मी खरंच नाही मारलं साहेब, मला माहित नाही साहेब, माहित नाही साहेब, खरंच माहित नाही.
कुणी मारलं तिला मग? कोणी मारलं खरं बोल.
हो साहेब, खरंच बोलतोय, नाही मारले साहेब.
तुझ्या घरी काय जात होते?
आम्ही आम्ही टाइम टाइमपास करीत होतो.
टाइम टाइम
चुकलं साहेब, चुकलं साहेब, चुक चुकलं साहेब.
नीट बोल.
हो साहेब, मी नाही मारले खरंच.
टाइमपास मध्ये मारलं ना तिला तुम्ही?
नाही साहेब, चुकलं साहेब, चुकलं चुकलं, परत
कशाला जात होते घरी तिच्या? चुक कोणी मारलं तिला?
आम्हाला नाही माहिती, खरंच नाही माहिती साहेब.
आमचे मोरे ज्यावेळेस घ्यायला आले ते तुम्हाला पळून का गेले तुम्ही?
हां साहेब, चुकलं चुकलं साहेब, पुढच्या वेळेस नक्की येईन.
आता फोन आला, पोलीस स्टेशनला हजेरी लावायची.
हा हो हो, लगेच लगेच.
कुठं अजिबात गाव सोडून जायचं नाही.
नाही नाही, खरंच नाही.
आणि जर काय माहिती मिळाली पोलीस स्टेशनला येऊन सांगायचं.
हां हो, लगेच सांग.
काय टाइमपास करत होते हरामखोर.
हे असे काय ऐकणार नाही साहेब, मला वाटते त्यांना एकदा काठी खाली घ्यावंच लागेल.
नाही साहेब, चुकलं साहेब.
चल बाहेर चल, जाऊ घेऊन जा बाहेर चल.
चल रे उठ.
More, ओ मोरे.
Yes sir.
तपासामध्ये काहीतरी आपली गडबड होती मोरे. बऱ्याच लोकांची चौकशी केली आपण, पण खुनाचा काही तपास लागत नाहीये आपल्याला.
साहेब, आपला तपास तर.
हो मोरे, तपास चालू आहे आपला, पण तपास वेगवेगळ्या दिशेनं करावा लागतो. आपण एकाच दिशेनं चाललोय. हे बबन आणि आसरो
हां हां
ह्या दोघांकडून काहीच माहिती मिळाली नाही आपल्याला. मर्डर या दोघांनी केलेलंच नाही मोरे.
साहेब, एक बोलू?
हा बोला.
आपण तपासाची दिशा बदलून बघायची का?
You are right More, आपण चुकीच्या दिशेनं चाललोय.
हो सर, मला पण तसंच वाटतंय.
मला वाटतं हे आसरो आणि बबन यांच्याकडे निश्चित काहीतरी माहिती असणार आहे, कारण ही जी सेवंत आहे ना मोरे,
हां हां
प्रेम प्रकरण, भांडण अशा कुठल्याच गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व अद्याप तरी नाहीये.
नाही सर, हां, तसं काही आपल्याला मिळालेलं पण नाही.
का मारला असेल मग हिला? काय करू आपण? हे दोन नमुने आहेत ना, हे आपल्याला खुन्यापर्यंत घेऊन जातील.
यस.
हा चल बोलवा त्यांना परत, बोलून घे.
ठीक आहे सर, चालते सर.